मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चेंबूरमधल्या सिध्दार्थनगर इथल्या आगीच्या दुर्घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली आणि संबंधित कुटुंबियांची विचारपूस केली. या दुर्घटनेतल्या मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांची मदत दिली जाईल, तसंच जखमींवर शासनाच्या खर्चानं उपचार केले जातील, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या दुर्घटनेची उच्चस्तरीय चौकशी होईल, अशा दुर्घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी काळजी घेण्याच्या दृष्टीनं उपाययोजनांचाही आढावा घेतला जाईल. या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसनाचं काम रखडलं असेल तर त्याबाबतही बैठक घेऊन योग्य ते निर्णय घेतले जातील, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल. परंतु पुन्हाही अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल. आणि आता तात्काळ या परिवाराला प्रत्येकी मैताला 5 लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पुन्हा एकदा सांगतो की जे जखमी आहेत त्यांचा उपचार जो आहे तो सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा आदी यावेळी उपस्थित होते.